कोणी कोणाला दाखवायचं नाही, गुप्त मतदान आहे हे. नंतर आपण चिठ्ठ्या जमा करणार आहोत. ठीक आहे, जमा झाले सर्वांच्या चिठ्ठ्या?
हो.
ओके, किती आहेत एकूण?
सतरा.
ओके, बघूया आता. एक, चला दुसरी चिठ्ठी.
आयान.
त्याच्या पुढे एक लिहायचा. हम्म.
आयान. आयान. आयान.
टाळ्या उद्या जरा.
दत्ता.
नंबर लागलेला आहे. जोरात सांग.
दत्ता. आयान. आयान. आयान.
किती झाले रे तुषार?
दहा.
दहा. आली तिथं आणि खाली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
मग आपल्या वर्गाचा वर्ग प्रमुख कोण झालाय?
आयान.
बघा, दत्ताला अं, एकूण सात जणांनी मतदान केलंय आणि आयानला किती जणांनी केलंय?
दहा.
दहा. म्हणजे आपल्या वर्गाचा वर्ग प्रमुख कोण आहे?
आयान.
आयान. क्लॅप करा जोरात.
वर्ग सातवीचे मंत्रिमंडळ. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवाहरनगर मराठी रोहिणा बुद्रुक. वर्ग प्रमुख.
शिस्तमध्ये
वर्ग प्रमुख शिस्तमंत्री
आयान शेख.
उपवर्ग प्रमुख
दत्तात्रय इंदुरखे.
अभ्यास मंत्री
अमृता तांगडे.
आरोग्यमंत्री आकाश व्यवहारे. स्वच्छता मंत्री आरती दुबाने. परिपाठ मंत्री
तुषार व्यवहारे.
पोषण आहार मंत्री शरद लोखंडे. सांस्कृतिक मंत्री समृद्धी ढोले. क्रीडा मंत्री रोहन काळे. अर्थमंत्री दीपाली ढोले ढोले.
अशा पद्धतीनं आपल्या वर्गाचं, वर्ग सातवीचं मंत्रिमंडळ स्थापन झालं. क्लॅप करा चला.